Pb news आपण बघत आहोत संवेदना या कथासंग्रहाचं अभिवाचन. या कथासंग्रहाच्या लेखिका आहेत सुरेखा यशवंत गायकवाड आणि आजची कथा आहे आई कुठे काय करते. दुपारची कामे आवरून मी आरामात टीव्ही बघत होते. टीव्हीवर दोन वाजून पन्नास मिनिटांनी आई कुठे काय करते ही सिरियल चालू होती. मी सिरियल बघता बघत नसते, पण काहीतरी बघावे म्हणून तर अरुंधतीचा दुसरा नवरा पण मेला. बापरे, काय आहे तिच्या नशिबात. पहिल्या नवऱ्याचं सुख नाही, दुसरा पण मेला. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी मनाशी म्हटले, यावेळी कोण आले असेल. मी दार उघडले, पाहते तर काय, एक झाडूवाली दारात उभी. मी तिच्याकडून नेहमीच मला पाहिजे तसा झाडू बांधून घ्यायची. ती मला म्हणाली, मॅडमजी झाडू लो. मी तिला म्हणाले म्हणले, अगं आता हे झाडू कोणीच वापरत नाही, आता गाला कंपनीचे प्लास्टिकचे झाडूच वापरतात. तिच्या डोळ्यात तत्कन पाणी आले. तिच्या झोळीतील लहान मुलाकडे बघत तिने ते आसू लपू लपण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. मॅडम पाणी पिलाव. मी घरात गेली आणि तिच्यासाठी पाणी आणले. तिच्यासाठी आणि तिच्या मुलासाठी वरण भात पोळी भाजी घेऊन आले. ती एक घास मुलाला भरवत होती आणि स्वतःही खात होती. तिने म्हटले, मॅडम सबेरे से कुछ नाही खाया. मी तिला म्हटलं, आता हे झाडू कोणीही वापरत नाही, तू अजूनही हे झाडू विकते. मी तर ऑनलाईन दोन झाडू मागवले. मॅडम जी हमारा धंदा पूरा बैठ गया है, अब तो ऑनलाईन पे सब कुछ मिलता है. आम्ही आमच्या हाताने झाडू छान झाडू बनवून विकत होते. नंतर हे प्लास्टिक झाडू बांधता येत नाही. आमच्या हातात आता कला असूनही परिस्थिती खूप खराब झाली आहे. आता या बांधलेल्या झाडूची किंमत राहिली नाही. आता सर्व बदलत आहे आणि माणसे मात्र तीच तिथेच आहेत, गरीब दिनवाणी. कारण ऑनलाईनचा जमाना आहे. फुटपाथवरून लोक विकत विकत घेत नाही, ऑनलाईन आणि मॉलमधून विकत घेतात. हे सांगताना तिच्या डोळ्यातले अश्रू लपत नव्हते. ती म्हणत होती, मी फुलांचे गजरे विकत घेतले आणि विकण्यासाठी फिरत होते. एक दोन गजरे विकले. काही बायका हात हात लावत आणि म्हणत, यापेक्षा ते प्लास्टिकचे गजरे छान दिसतात. पूर्ण गजरे सुकले. कधी कधी आम्ही उपाशी झोपतो. मेरा आदमी बिल्डिंग पर काम करता था, उसका भी ऍक्सिडेंट हो गया. तो कसा तरी कमावून आणत होता. आता तो बेडवर बेडवरच असतो. एक मुलगी सहा वर्षाची आहे, घरी आहे आणि हा मुलगा. ती कधी तर मराठीत तर कधी हिंदीत कहाणी सांगत होतो आणि डोळ्यातील अश्रू पुसत होतो. मला तर आई कुठे काय करते मधील खोट्या आईपेक्षाही परिस्थितीशी झगडत संघर्ष करत मुलांच्या आणि नवऱ्याच्या सांभाळ करणारी आई खरी वाटत होती.
मी तिच्यासाठी काहीच करू शकत नव्हतो. तिच्याकडून दोन झाडू विकत घेतले आणि तिच्या हातात पाचशे रुपये दिले. तिला आनंद झाला. खरंच हाच आहे का खरंच हाच आहे का आपला डिजिटल इंडिया? ते गरीब गरीबच राहतात, श्रीमंत अधिक श्रीमंत होत जातात. तिला म्हटले, तू आता दुसरे काम शोध आणि तुझ्या मुलांना शिकव, कारण शिक्षणाचा एकमेव उपाय आहे. ती म्हणाली, हो मॅडम, मी दुसरे काम शोधत आहे, पण आमच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही, आम्हाला कोणी कामही देत नाही. पण मी माझ्या दोन्ही मुलांना शिकवणार शिकवणार आहे. मी माझ्या लेकराला मोठा साहेब बनवणार. मी हिंमत हरणार नाही, मेहनत करेल. तिच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते, होती ती आशा. टीव्ही मधील खोटा अभिनय करून लोकांची मनं जिंकणारी आई कुठे काय करते ती आई आणि वास्तविकपणे संघर्ष करणारी, मुलांच्या भविष्याची स्वप्ने बघून त्यासाठी मेहनत करणारी आई आज मला भेटली. मला ही ही आई खूप ग्रेट वाटली. चेहऱ्याचा रंग लावून चेहऱ्याला रंग लावून आई साकारणारी आणि कुठलाही रंग न लावता मुलांच्या संगोपनासाठी संघर्ष करणारी आशावादी आई हीच खरी आई ठरली.